Ahmedabad विमान दुर्घटनेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे यांची भाचेसून सुद्धा प्रवास करत असल्याची माहिती समोर आली आहे. तर खासदार सुनील तटकरे कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला भीषण अपघात झाला असून या अपघातग्रस्त विमानामध्ये काही मराठी लोक सुद्धा प्रवास करत होते. यामध्ये 3 प्रवासी आणि 4 क्रू मेंबर्सचा समावेश होता. तर टेक ऑफ नंतर विमान कोसळल्यानं ही मोठी दुर्घटना घडलेली आहे.
अहमदाबाद येथे जे विमान दुर्घटना घडली त्यामध्ये महाराष्ट्रातील अपूर्वा महाडिक यांचा देखील मृत्यू झाला. त्या या सुनील तटकरे यांच्या नातेवाईक असल्याची माहिती आता समोर आलेली आहे आणि संपूर्ण जे तटकरे परिवार आहे ते आता इथे गोरेगावच्या ओबेरॉय या बिल्डिंगमध्ये दाखल झालेले आहेत. ते ज्या अपूर्वा महाडिक यांच्या जे उर्वरित जे नातेवाईक आहेत त्यांना भेटण्यासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं अपूर्वा महाडिक यांच्या पश्चात त्यांचा नवरा आणि त्यांची मुलगी आता सध्या इथे या ओबेरॉय या बिल्डिंगमध्ये आहे. आपण जर पाहिलं की काही तासापूर्वी अहमदाबाद येथून लंडन येथे जाणारे जे विमान होतं त्याचा दुर्दैवी असं जे अपघात झालं त्यानंतर जवळपास अनेक लोक त्यात मृत्युमुखी पडले. जो एकच जण वाचल्याची सध्या तरी माहिती आपल्याला मिळते. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर अपूर्वा महाडिक या महाराष्ट्रीयन होत्या, या ओबेरॉय या बिल्डिंगमध्ये राहत होत्या. त्या त्यांच्या नवऱ्यासोबत त्याचबरोबर मुलीसोबत आणि त्यांची सासूसासोबत राहत होत्या. आपण जर पाहिलं या तटकरे यांच्या नातेवाईक होत्या, स्वतः सुनील तटकरे असतील आणि संपूर्ण तो तटकरे जो परिवार आहे तो आता इथे त्यांना सांत्वनपर भेट घेण्यासाठी आल्याची आपल्याला माहिती मिळते. अपूर्वा महाडिक या त्या क्रू म्हणून लंडनला जात होत्या अशी देखील माहिती आपल्याला सध्या मिळत आहे. आपण जर पाहिलं स्वतः सुनील तटकरे असतील, आदिती तटकरे असतील, हे या ओबेरॉय गोरेगाव येथे भेटण्यासाठी आलेले आहेत. कॅमेरा पर्सन कविता गिरीसह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.